त्याची घटना घडलेली आहे की बस, शिवशाही बसमध्ये एका तरुणीवरती बलात्कार झालेला आहे. आरोपी अद्यापही सापडलेला नाही आहे, फरार आहे. कसं पाहता या सर्व घटनांकडे? गंभीर आहे पुण्यासारख्या नगरीमध्ये अशी घटना.
नाही, ही विकृती आहे खरं म्हणजे. समाजामध्ये अशी विकृत लोक असतात आणि दुर्दैवाने ही महिलांबद्दलच्या अत्याचाराची विकृती वाढत चालली आहे. यापूर्वीसुद्धा अशा घटना घडल्या होत्या आणि त्याच्यावर पण आपल्या इथं राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी पण कडक कार्यवाही केली आहे. फास्ट ट्रॅक कोर्ट लावले, संबंधित जे आरोपी आहेत त्यांना पकडून शिक्षा झाली पाहिजे अशा पद्धतीनं त्यांनी आदेश दिले, निर्णय केले आणि त्याप्रमाणे कार्यवाही पण झाली. आता ही घडलेली घटना अतिशय दुर्दैवी आहे आणि निंदनीय आहे. म्हणजे हे प्रकार म्हणजे पुण्यासारख्या म्हणण्यापेक्षा कुठंच असे प्रकार झाले नाहीत पाहिजेत. महिलांवर अत्याचार हे कुठंच झाले नाहीत पाहिजे. आपण महाराष्ट्राला जिजाऊंचं नाव घेतो, जिजाऊंची परंपरा, छत्रपतींचा वारसा वगैरे सांगतो आणि जिजाऊ होत्या म्हणून छत्रपती शिवाजी महाराज घडले किंवा स्वराज्याचं सगळी मुहूर्तमेढ जी आहे ती त्यांच्यापासून रुजली गेली. आणि एकीकडे जिजाऊंचं नाव घ्यायचं आणि अशी विकृत म्हणजे प्रवृत्तीची लोकं त्याच महाराष्ट्रामध्ये जन्माला येतात किंवा अशा पद्धतीनं समाजात वावरतात. एक दुर्दैवाचा आहे. ह्याच्यावर तातडीनं नक्कीच मुख्यमंत्री महोदयांनी याची दखल घेऊन आरोपी जो आहे म्हणजे त्याचं माझ्या माहितीनं ओळख पटलेली आहे आणि मला खात्री आहे की पुणे पोलीस म्हणजे जी यंत्रणा या सगळ्याच्या मागे आहे ते लवकरात लवकर या आरोपीला हुडकून काढतील आणि त्याला म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्ट वगैरे जे काही कायद्यामध्ये आपल्याकडं उपलब्ध आहे ते सगळे करून त्याला शिक्षा ही मुख्यमंत्र्यांच्या आणि शासनाच्या सगळ्याच्यातनं नक्की होईल.
शक्ती कायदा असता तर कदाचित ह्या आरोपीवर आणखी कडक कारवाई करता आली असती, पण तो कायदा अनेक दिवस झाले रखडलेला आहे.
नाही, नाही, त्यात काही सुधारणा करणं गरजेचं आहे असं काही आहे, कारण तो कायदा जो तयार आहे तो ज्या पद्धतीनं आपल्याला पाहिजे म्हणजे अपेक्षित ज्या पद्धतीने त्या तसं हे नाही, थोडे त्यात काही सुधारणा करणं गरजेचं आहे म्हणून थोडं त्या कायद्याचं हे लांबलेलं आहे. पण तो पण नक्कीच त्याच्या ज्या काही सुधारणा असेल त्या लवकरात लवकर करून मांडला जाईल आपलं अधिवेशनामध्ये, विधानसभेमध्ये. आणि
उलटले घटना.
अजून देखील आरोपी सापडत नाही.
नाही सापडं आता म्हणजे एक तर घटनाच वाईट आहे, दुर्दैवी आहे आणि तुम्ही किती त्याच्यावर जरी हे केलं तरी ही शेवटी अशा प्रकारची लोक समाजामध्ये असं काहीतरी कृत्य करून फिरणं हे चुकीचंच आहे. आणि खरं म्हणजे त्या आरोपीचं हे झालं असेल तर नक्कीच मला माहिती आहे की पोलीस यंत्रणा ही आपली सक्षम आहे आणि पोलीस यंत्रणा नक्कीच जे काय असेल, आता मध्ये पण तिथं त्या काय त्या घाटामध्ये, बोपदेव घाटामध्ये पण तिथल्या हा मग एक काय मुलगा आणि मुलगी होती, त्यांच्यावर काही हे झालं, लगेच आरोपींनी म्हणजे आरोपी कळाले नसताना पण सगळं टॉवर बिवर सगळे लोकेशन करून ते आरोपी पुणे पोलिसांनी हुडकून काढले.
मुलीला विद्यार्थी.
म्हणजे तिथं तर मला माझ्या माहितीनं फार काही डिटेल्स पण मिळाल्या नव्हत्या, पण तरी हुडकून काढले. आता इथं तर आरोपीची ओळख पटलेली आहे. आज मी सकाळी वर्तमानपत्र बघत होतो, त्याच्यात फोटो पण आलेला आहे, वर्तमानपत्रातच फोटो होते. त्यामुळे नक्की लवकरात लवकर आरोपी थोडं लपून बसला असेल पण लवकरात लवकर आरोपी सापडेल.
राजे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.